नाशिकच्या मालेगावमध्ये झालेल्या बॉम्बस्फोट खटल्याचा आज निकाल येणार आहे. तब्बल 17 वर्षांनंतर Malegaon बॉम्बस्फोटाचा आज निकाल लागणार आहे. 2008 साली मालेगावच्या भिक्खू चौकातील एका हॉटेलजवळ हा बॉम्बस्फोट झाला होता आणि यामध्ये 6 जणांचा मृत्यू तर 101 जण जखमी झाले होते. आज लागणाऱ्या निकालाच्या पार्श्वभूमीवर मालेगावात कुठलीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तर 17 वर्ष या निकालाची प्रतीक्षा केली जात होती आणि आज या घटनेचा निकाल लागणार आहे. त्यामुळे कोर्ट नेमकं काय निकाल देतंय याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. 17 वर्षानंतर येणाऱ्या या निकालाकडे देशाचं लक्ष लागलेलं आहे. बॉम्बस्फोटामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला होता तर 101 जण जखमी झालेले होते. तर Malegaon बॉम्बस्फोटा प्रकरणात आज महत्त्वाचा निकाल येणार आहे. 17 वर्षांपासून या प्रकरणाचा निकाल हा प्रलंबित होता, प्रतीक्षित होता आणि आज अखेर या प्रकरणाचा निकाल लागणार आहे. त्यामुळे या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. या मालेगावमधील बॉम्बस्फोटामध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला होता तर 101 जण हे जखमी झालेले होते.
Malegaon बॉम्बस्फोटाचा खटल्याचा निकाल हा उद्या लागणार आहे. या बाबतीमध्ये मालेगावमध्ये स्थानिक आणि नाशिक मुख्यालय या ठिकाणाहून काही बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे. ॲडिशनल SP Malegaon आणि SDPO Malegaon शहर कॅम्प आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व वरिष्ठ अधिकारी हे त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत. RCP आणि QRT याचे जवानसुद्धा त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. आवश्यक त्या बैठका त्या ठिकाणी घेण्यात आलेल्या आहेत आणि मालेगावमधली परिस्थिती पूर्ववत राहील, शांततेत राहील या दृष्टिकोनातून सर्वतोपरी उपाययोजना केल्या जातात.
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, गेल्या 17 वर्षांपासून या निकालाची प्रतीक्षा होती आणि आज हा अखेर निकाल लागणार आहे.
गेल्या 17 वर्षापासून मालेगावातले अनेक पीडित याला न्यायासाठी प्रतीक्षेमध्ये आहे. आपण जर बघितलं तर हा सर्वात मोठा मस्जिदच्या परिसरामध्ये झालेला हा सर्व हल्ला होता आणि यामध्ये अनेक निष्पाप लोक जखमी झालेले होते आणि 6 जणांचा बळी गेला होता जवळपास. आणि आता जर आपण परिस्थिती बघितली तर दंगलीचं Malegaon हे पूर्णपणे आता दंगलीच्या बाहेर आलेलं आहे. या ठिकाणी सहसा आता दंगली होत नाहीत आणि एक आपण म्हणूया सर्व समावेशक असं हे शहर आता उद्योगांकडे आणि रोजगाराकडे वळलेलं आहे. धर्माच्या सर्व भिंती त्यांनी या ठिकाणी तोडलेल्या दिसून येतात. मात्र असं असतानाही आज त्यांच्या मनात ही धगधग कायम आहे. आपण जर या सर्व प्रकरणात बघितलं तर महत्वाचं म्हणजे कर्नल पुरोहित आणि साध्वी प्रज्ञा सिंग हे दोन्ही प्रमुख आरोपी यामध्ये होते आणि एकूण 12 आरोपी सध्या यामध्ये आज कोर्टामध्ये हजर होतील. 6 जणांना यापूर्वीच आधी सोडण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे एकूण जर आपण बघितलं तर आता साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित हे यांना शिक्षा होते की यांना निर्दोष सोडलं जातं आणि इतर आरोपींचं काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच मुंबईतल्या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये सर्व आरोपी निर्दोष झाले होते, त्यामुळे एकूणच धक्का हा सर्वांना बसलेला होता आणि त्यामुळे आता Malegaon बाबत काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नक्कीच योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.